येणार नाही की हिंदू महिलांच्या डोळ्यामध्ये असू येतात का म्हणजे ही आवश्यकता आहे हो ही मिटिंग होत असताना एक अत्यंत महत्त्वाची मिटिंग ही कोकणच्या संदर्भात झाली कोकणामध्ये आमच्या एक चौकूळ नावाचा गाव आहे आणि चौकूळ हे सैनिकांचं गाव आहे आणि या ठिकाणी कबुलायतदार गावकर नावाची पद्धत ही सावंतवाडी संस्थांच्या काळापर्यंत चालू होती याच्यामध्ये चा आंबोली गेळे आणि चौकूळ अशी तीन गावं आहेत परंतु त्याच्यामध्ये आंबोली आणि गेळे या गावांनी त्यांचा टॅक्स जो कबुलायतदार गावकरी भरायचा असतो तो वेळेवर न भरल्यामुळे ती कबुलायत रद्द झाली आणि लेखी कबुलायत त्यांना देण्यात आली परंतु चौकूळ गावाची कबुलायत ही अव्याहतपणे सुरू झाली आणि ह्या गावाचं रेकॉर्ड असं आहे की आजपर्यंत एकाही बाहेरच्या माणसाला या गावाने जमीन विकली नाही हा सैनिकांचा गाव आहे त्या गावाबद्दल आम्हाला अभिमान आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्र शासन म्हणून जी लागलेलं आहे त्याच्याऐवजी कबुलातदार गावकर हे पुन्हा करावं तर या संदर्भात आज अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली झाली त्याच्यामध्ये जशी आम्ही इंडिव्हिज्युअली जमीन वाटली आंबोलीची किंवा गेळेची अशी व्यक्तिशहा न वाटता जशी सावंतवाडी संस्थांमध्ये पद्धत आहे तशी एकाच सातबारावर सर्व ग्रामस्थांची नावं येतील आणि इतर हक्कामध्ये या संदर्भात जे निर्णय घ्यायचे असतात किंवा वहिवाट सिद्ध करायची असतात हे वा हे अधिकार पूर्वीप्रमाणेच कबुलायतदार गावकऱ्यांची समिती निर्माण करून कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली पुन्हा एकदा हे अधिकार कबुलायतदार गावकऱ्यांना देण्यात येतील दे ही वस्तुस्थिती आणि त्याच्यामुळे ही एक मोठी मागणी जी आमच्या असंख्य चौकुळवासियांची होती आणि विशेषतः त्यांना जो अभिमान होता की ही सिस्टम करत असताना आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे ही सिस्टम चालवली तर ते त्यांनाच पुढच्या काळामध्ये कमिटी करायला लागेल परंतु कबुलायतदार गावकर यांची नावं सरकार दरबारी नाही आहेत ती नावं कळवल्यानंतर ही कमिटी गठीत करण्यात येईल आणि या कमिटीला पूर्वी नुसते जमिनी बा भाड्याने देण्याच्या किंवा चालवायला क देण्याचे अधिकार होते याच्यापुढे जर पुढच्या काळात कधी या कमिटीला वाटलं की याचं आपण सातबारा करायचे आहेत तर ते अधिकारसुद्धा या कमिटीला दोन शेवटपासून अजित पवार यांच्या गटाच्या आमदारांच्या फायली मुख्यमंत्री सही करत नाही आहेत थेट खतखत काही आमदारांनी व्यक्त केली खरंच असं आहे का फायली अडकून ठेवल्यात बिलकुल नाही मुख्यमंत्र्यांकडे जी जी फाईल येते जे जे पत्र येतं मुख्यमंत्री ताबडतोब सही करत असतात आणि त्याच्यामुळे असं जर कोण सांगत असेल तर ते जनतेची दिशाभूल करत आहेत कारण आमच्या समक्ष मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं कुठलीही फाईल कुठलंही पत्र ते मुख्यमंत्र्यांकडे पेंडिंग राहत नाही केसरकर साहेब एक विधानसभेच्या निवडणुकीत लोकसभेत ज्यांचा पराभव झाला त्या उमेदवारांना विधानसभेत जास्तीत जास्त संधी दिली जाईल आपल्या पक्षाकडून आणि त्यांचं विधानसभेत राजकीय पुनर्वसन केलं जाईल किती शक्यता आहे एक गोष्ट अशी आहे की आमच्या फारशा खासदारांचा पराभव झालेला नाही आहे कारण काय झालं की आम्ही मुळातच जागा कमी घेतलेल्या होत्या आणि आमचा स्ट्राईक रेट हा महायुतीमध्ये सर्वाधिक आहे तरी पण ज्या खासदारांना आम्ही तिकीट देऊ शकलो नाही त्याच्यापैकी काही लोकांना आम्ही एम एल सी केलेला आहे उर्वरित जी लोकं आहेत त्यांनासुद्धा विधानसभेमध्ये संधी देता येत असेल आणि लोकांची तशी मागणी असेल तरच त्याचा विचार आदरणीय शिंदेसाहेब निश्चितपणे करतील याची मला खात्री आहे कारण कार्यकर्त्यांना न्याय देणारा नेता आणि जनतेला न्याय देणारा नेता अशीच त्यांची ख्याती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त आहे त्यामुळे आता किती स्ट्राईक रेट तुमचा जागा मागण्यासंदर्भ बघा स्ट्राईक रेटचा आणि जागा मागण्याचा काही संबंध नसतो आपण जिथं निवडून येऊ शकतो अशाच जागा मागणं तिथले उमेदवार निवडून आणणं हे कर्तव्य असतं महायुतीमध्ये आम्ही अतिशय प्रामाणिक आहोत आमच्याच बरोबर भाजपचे सुद्धा तेवढेच आमदार निवडून आले पाहिजेत राष्ट्रवादीचं आमदार निवडून आले पाहिजेत त्याच्यासाठी जे सा जे, जे काय करायला लागेल आम्ही सर्व करू शकतो सर, सर, माझी लाडकी बहीण योजनेचा रिस्पॉन्स आता मुस्लिम चांगला मिळतो आहे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी चांगलं प्रदर्शन मिळत आहे फक्त त्यांनी लक्षात ठेवावं की कुठल्या भावाने आपल्याला हे दिलेलं आहे आणि त्या भावाला त्यांनी विसरू नये एवढीच आमची अपेक्षा आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशी ती योजना आहे आणि योजना देताना कुठलाही भेदभाव आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी केलेला नाही सर्वांना भेट आहे आणि ती जरी राखी पौर्णिमेला मिळत असली तरी आमच्याकडे असं आहे की एकामेकाच्याच धर्मामध्ये सगळे लोक सहभागी होत असतात त्याच्यामुळे त्यासुद्धा बहिणी आपल्या भावाचे आठवण ठेवतील याची मला खात्री